प्रश्न पहिला, समोच्चता रेषा जवळ जवळ असल्यास उतार कशा प्रकारचा असतो? ए सम, बी मंद, सी तीव्र, डी बहिर्वक्र. उत्तर आहे सी तीव्र. प्रश्न दुसरा, 18व्या शतकापर्यंत कोणता खंड अज्ञात खंड म्हणून ओळखला जात होता? A Asia, B Africa, C America, D Europe. उत्तर आहे बी आफ्रिका. प्रश्न तिसरा, भारताच्या कोणत्या दिशेला बंगालचा उपसागर आहे? ए ईशान्य, बी आग्नेय, सी नैऋत्य, डी वायव्य. उत्तर आहे बी आग्नेय.